महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री श्री कृपाशंकर सिंह यांच्या प्रमुख उपस्थितीत श्री श्याम महोत्सव कार्यक्रम संपन्न. दिनांक सव्वीस जानेवारी दोन हजार चोवीस भारताच्या पंच्याहत्तरव्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून वसई येथील राजा रामजी मंदिर, अंबाडी रोड या ठिकाणी एक संध्याकाळ श्री खाटू श्यामजीच्या सानिध्यात ह्या पवित्र विचाराने श्री श्याम महोत्सव श्याम नरेश यांच्या भजन कार्यक्रमासोबत इतर धार्मिक कार्यक्रमांचे आयोजन केले होते. वसई व्यापारी संघटनेचे सदस्य व धार्मिक कामांमध्ये नेहमी अग्रेसर असलेले श्री भानुप्रकाश राठीजी यांच्या अथक प्रयत्नाने व श्रद्धेने श्री श्याम महोत्सवाचे भव्य आयोजन केले होते. प्रमुख मान्यवर व भाविकांच्या उपस्थितीमध्ये दीप प्रज्वलित करून कार्यक्रमाची सुरुवात भजन व संगीताद्वारे झाली. यासाठी भजन सम्राट श्री नरेश सैनी गुरुग्राम इथून तर श्री दिनेश हिंदुस्तानी मुंबई यांनी सुरेल भजन व संगीताची सुरेल मैफिल सजवली.
का सदा भी मैं चिंतन करो.
त्यानंतर कार्यक्रमासाठी उपस्थित प्रमुख मान्यवर श्री कृपाशंकर सिंह, माजी मंत्री, महाराष्ट्र राज्य, माननीय श्री उमा पाटील, माजी सभापती, वसई विरार शहर महानगरपालिका, माननीय श्री गुप्ता, माजी परिवहन सभापती, वसई विरार शहर महानगरपालिका, श्री रमेश धायगुडे, एपीआय, नायगाव पोलीस ठाणे अशा मान्यवरांनी सदर कार्यक्रमास हजेरी लावली. त्यांचे स्वागत धार्मिक पद्धतीने पुष्पगुच्छ व खाटू श्याम नरेश यांच्या पवित्र पदस्पर्शाने आशीर्वादित केलेल्या पवित्र नामचिन्ह असलेल्या वस्त्राद्वारे सन्मानित करण्यात आले. त्यानंतर माजी मंत्री श्री कृपाशंकर सिंह यांनी आलेल्या सर्व भक्तांस मार्गदर्शन केले. आपल्या मार्गदर्शनपर भाषणात ते काय म्हणाले ते आता आपण ऐकूया.
कहावत भी है कि जहां न पहुंचे रेलगाड़ी वहां पहुंचे मारवाड़ी. और जहां भी जाते हैं अपनी जगह परिश्रम से और अपने धरोहर से, अपनी संस्कृति से इतनी बड़ी जगह बना लेते हैं। मैं तो कहूँगा खाटू नरेश श्याम जी की कृपा है हम सबके ऊपर, आयोजकों को ऊपर परेशानी आवे, भजन करने वाली बिटिया को परेशानी आवे। फिर से मैं कार्यक्रम प्रणाम करता हूँ और खाटू नरेश की जय बोल के अपनी वाणी को विराम देता हूँ। जय खाटू।
त्यानंतर सर्व महिला मंडळींनी देवाची पूजा अर्चना करत डान्स व भक्ती आराधना करून श्यामजी भगवानसाठी तयार केलेल्या छप्पन भोगाचे प्रसाद भोग चढवून अगदी भक्तिभावात सुमंगल आरती करून संपूर्ण वातावरणात पावित्र्य आणले होते. त्या ठिकाणी अखंड ज्योती, धूप, आरती, अलौकिक झाकीचे दर्शन घेतल्यानंतर कार्यक्रमाचे आयोजक सौ आशा भानुप्रकाश राठी व श्री भानुप्रकाश जी राठी यांना हार देऊन त्यांचा सन्मान करण्यात आला. आलेल्या सर्व भक्तगणास भंडाऱ्याचा लाभ घेण्याची विनंती याचना करून स्वतः आयोजकांनी सर्वांना भंडारा देण्यासाठी पुढाकार घेऊन नम्रतेचे एक उदाहरणच लोकांसमोर ठेवले. आलेल्या सर्व भाविकांचे मनपूर्वक आभार मानत सदर कार्यक्रमाची सांगता करण्यात आली.